नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. बिबट्याच्या हल्ल्यात 7 वर्षीय चिमुकलीचा बळी. माननीय आमदार श्री आशुतोष दादा काळे यांची कुटुंबियांना भेट. राहता तालुक्यातील धनगरवाडी दिघी शिवारात असलेल्या दत्त मंदिर परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात 7 वर्षीय चिमुरडीचा मृत्यू झाला. बुधवारी रात्री 9:30च्या सुमारास ही घटना घडली. या घटनेमुळे धनगरवाडीसह वाकडी दिघी परिसरात भीतीचे वातावरण आहे. परिसरात तातडीने पिंजरा लावून बिबट्यास जेरबंद करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. माननीय आमदार श्री आशुतोष दादा काळे यांनी आज राशीनकर कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच राशीनकर कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचना वन विभागाचे अधिकारी युवराजजी पाचरणे व विठ्ठलजी सानप यांना दिल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वाकडी दिघी रस्त्यावरील धनगरवाडी येथे संतोष राशीनकर यांची वस्ती आहे. बुधवारी रात्री राशीनकर यांची 7 वर्षाची मुलगी स्नेहल अंगणात उभी होती. यावेळी टाकीच्या मागे दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिला मानेला पकडून जबड्यात पकडून 100 ते 150 फूट फरफडत नेले. त्यानंतर आरडाओरडा झाल्याने स्नेहलला सोडून बिबट्याने धूम ठोकली. जखमी स्नेहलला प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. धनगरवाडीचे उपसरपंच साहेबराव आदमाने यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली असता संतोष राशीनकर यांच्या वस्तीत रात्री वन विभागाचे अधिकारी भेट देत पाहणी करून पंचनामा केला. यापूर्वी घटनास्थळापासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर चितळी शिवारात एका चिमुकलीचा बिबट्याने बळी घेतला होता. या घटनेने वाकडी धनगरवाडी चितळी शिवारातील ग्रामस्थ वन विभागाच्या कारभारावर संतप्त आहेत. परिसरात लवकरात लवकर पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरे सोबत Thalak ghadamod, Kopargaon.